नाही नाही, मी मोबाईल नाही घेणार. ह्याच्यामुळेच माझा ना अभ्यास नाही होणार. मला आता ना अभ्यास करायला पाहिजे. मला तर ह्याच्यातलं काहीच कळेना. आता मी काय करू? आता मला ना पप्पांसंग ना बोलायलाच लागणार. पप्पा,
काय रे बा?
मला ना ह्याच्यातलं ना काहीच कळेना.
बघ बरं, मी तुला माग का म्हणत होतो अभ्यास कर अभ्यास कर. चांगल्या पोरांची संगत ठेवला अभ्यास करणाऱ्या तर तुला कळलं असतं, पण तू ते वर्ष वाया घालवलास वाईट मुलांच्या नादाला लागून. आता एक काम करूया, तुला आपण क्लास लावूया, समजलं का?
हा.
क्लासला जायचं बाळा, चांगला अभ्यास करायचा तिथं, समजलं का?
हा.
आणि म्हणजे तुला जे काही कळत नसेल तिथे क्लासमध्ये विचारत जा. हा.
हा.
हा ठीक आहे, क्लास लावूया उद्या, जाऊन चौकशी करूया.
हम्म.
हा.
हा.
हा ठीक आहे.
मम्मी पप्पा, मी जातो क्लासला.
हा, एका कडनी जा.
हा. बरं झालं, मम्मी पप मम्मी पप्पांनी ना मला ना चांगला क्लास लावला. आता कुठंतरी मला अभ्यास जमायलाय, यालाय सगळा अभ्यास. आता फ्रेश होतो आणि अभ्यासाला लागतो.
अरे जागो, बारा वाजले बाळा. हे बघ, सगळीजण झोपल्या, तू आणि मी जागा आहे. आता बास झाला अभ्यास जरा, आता राहिलेला उद्या कर अभ्यास.
पप्पा, फक्त पाचच मिनिट.
बरं आवर आवर, लवकर आवर बाबा, लवकर अभ्यास आवर.
थांबा. हम्म.
देवा, पाच मिनिट म्हणून पोरग अर्धा अर्धा तास आळस दे आळसात राहायचं आणि आता बा पाच मिनिट सांगून अर्धा अर्धा तास बिचारा अभ्यास करायला लागले रे. गुणी माझं पोरग, खरंच खूप गुणी आहे माझं पोरग हे. आज पोरग आज पोराचा निकाल आहे. आता बघू पोरग या वर्षी काय दिवे लावतोय. काय अवघडच आहे.
टेन्शनच आलंय मला तर.
मम्मी पप्पा, हे बघा,
आलो बाबा.
अय्यो,
पहिला नंबर आणला, पहिला नंबर.
अरे छानच की. अरे एवढे मार्क्स पडले तुला?
किती पडला मला सांगा की जरा तुमच्या तोंडाने.
हे बघा.
अरे नाईन्टी सिक्स पर्सेंट मार्क्स पडले की तुला.
पॉइंट पॉइंट
शाबास.
पॉइंट एट्टी. वा, ट्रॉफी ब्रिफी.
अरे वा वा वा.
तुम्ही तुम्ही दोघांनी मला सपोर्ट केल्यामुळे एवढं झालंय.
छान बाळा, छान छान छान, मस्त.
मग
असा छान बक्षीस मस्त जिंकत जा. मोठे चांगल्या जॉबला कुठेतरी लागणार, चांगला बिझनेसमॅन होशील.
हा.
अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. शाबास शाबास शाबास.
यशस्वी हो, असाच मोठा हो.
हा.
हम्म.
ठीक आहे, चला.
अरे वा वा वा.